नेर येथे शेतरस्त्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका तरुण शेतकऱ्याचा खून झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडली. संतोष किसन उफाड असं खून झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. या मारहाणीमध्ये अन्य दोन जण गंभीर जखमी झालेत. मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक मिथुन घुगे यांनी याबद्दल माहिती दिली. संतोष उफाड यांचा आणि भावकीतील इतरांचा शेत रस्त्याचा जुना वाद आहे. या वादातून दुपारी संशयित आरोपींनी संतोष याच्यावर कुऱ्हाड आणि कोयत्याने वार करून त्याला गंभीर जखमी केलं. तसंच मृताचा पुतण्या शशांक उफाड आणि सोमेश उफाड यांच्यावर देखील कोयत्याने वार केलेत. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या संतोष यांचा मृत्यू झालाय, तर सोमेश आणि त्यांचा पुतण्या गंभीर जखमी आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचलेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्यात संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयित आरोपी फरार आहेत, त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. या प्रकरणी मौजपुरी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासणीकरता पाठवलेला आहे. सकाळी मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. मौजपुरी पोलिसांचे दोन पथक आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना झाले आहेत.